अ, छावणी पोलीस ठाणे हद्दीमधील अ, लोढा भवन Satana road M B chemical समोर अ, दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे नऊ वाजता जे चंद्रकांत दत्तात्रय दत्तात्रय शिरोडे यांची आई ज्या आहेत तर त्या सकाळी पायी चालत असताना एक अ, इसम, संशयित इसम हा टू व्हीलरवरती आला. बर्गमॅन गाडी होती त्याच्याकडे आणि हेल्मेट घातलं होतं त्यांनी आणि कोण त्या रस्त्याला कोणी नाही याचा फायदा घेत त्या माऊलीच्या गळ्यातील चेन हिसकावून तो नाशिक या दिशेने रवाना झाला. आम्ही तात्काळ त्यानंतर एल सी पथक असतील, आमचे डी बी पथक असतील, ते त्यांच्या मागे पाठलाग करत नाशिकच्या दिशेने रवाना झाले. दरम्यानच्या काळामध्ये हा जो आरोपी आहे त्याचा दुसरा एक साथीदार जो आहे तो नाशिकमध्ये होता. ह्यांनी ज्या ह्या गुन्ह्यात वापरलेली जी बर्गमॅन आहे तर त्यांनी अं, तिथंच ती विल्लोळी या ठिकाणी लावली आणि दुसरा जो आरोपी आहे पल्सरवर होता, त्याच्या पल्सरवर हा दोघं बसले आणि पुन्हा एक तिथं एक चेन स्नॅचिंग केली नाशिकमध्ये. आणि चेन स्नॅचिंग करत असताना आडगाव पोलिसांनी त्यांना ते गाडीवरून पडले, त्यानंतर दोघं पळाले. आडगाव पोलिसांनी पाठलाग करून एकाला पकडला, दुसरा फरार झालेला आहे. आपल्या गुन्ह्यामध्ये जो जी गाडी वापरलेली आहे ती गाडी पण या ठिकाणी मिळून आली आणि माऊलीच्या गळ्यातील चेन आहे तर चेन सुद्धा ह्या आरोपीकडे मिळून आलेली आहे. हा जो पकडलेला आपल्या आरोपी जो आहे त्याचं नाव आहे हसन अली हसन अफसर उर्फ अबू मेला आणि दुसरा जो आहे त्याचा साथीदार पळून गेलेला कासिम अफसर इराणी. हे दोघं जे आहेत आंबेवली, तालुका कल्याण, ठाणे जिल्हा या ठिकाणचे आरोपी आहेत आणि यांच्यावरून आणखी गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे. या दृष्टीने तपास चालू आहे. सध्या जो अं, अली हसन अफसर जो आहे तो सध्या आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे, त्याला आज कोर्टासमोर हजर करतो आहे. पुढील तपास जो आहे ते पी एस आय चौधरी करत आहेत.
अं, याच्याकडून अजून काही चेन स्नॅचिंगचे प्रकार उघडकीस आले येण्याची शक्यता आहे का आलेले होते?
आता सध्या इंट्रोगेशन चालू आहे. हा दुसरा जो साथीदार आहे कासिम अफसर, हा तो त्याच्या सीडीआर मध्ये आपल्याला या ठिकाणी तो मालेगावमध्ये आल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि हा जो पकडलेला आहे याच्याकडून आता इंट्रोगेशन करून आणखी पण गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे.
दोघांचं वय किती झालं आणि सध्या कुठे राहतात ते? नाशिकलाच का?
हे दोघांचं वय पंचवीसच्या आसपास आहे आणि दोघं जे आहेत ते आंबिवली कल्याण ठाणे जिल्हा या ठिकाणी इराणी वस्तीत राहतात ते.
दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी माझी आई श्रीमती कुसुम वाणी मंदिरात येत असताना घराच्या बाजूलाच आईला अडवून एक गाडीवर टू व्हीलरवर एका अंदाज व्यक्तीने माझ्या आईचं चेन ओढली. चेन ओढल्यानंतर आम्ही पळापळ केली, परंतु तो चोर सापडण्यात आम्हाला अपयश आलं. पण कालांतराने आम्ही छावणी पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही इथल्या पी एस साहेबांकडे आम्ही ती पोलिसांची कंप चोराबद्दल कंप्लेंट केल्यानंतर त्वरित सर्व पोलीस छावणीचे पोलीस स्टेशनचे अधिकारी सर्व जागेवर आले व त्यांनी तपास केला व आज रोजी असं समजलं की आरोपी हा मुद्देमालासह पकडण्यात आलेला आहे. तसेच आरोपी पकडला मुद्देमालासह पकडल्यामुळं आम्हाला प्रशासनाचं आश्वासन देण्यात आलं की मुद्देमाल तुम्हाला कायदेशीरद्वारे परत मिळणार आहेतच, परंतु शासनाचे आम्ही पोलीस शासनाचे आम्ही खरोखर मनापासून आभार मानतो की त्यांनी आरोपीस पकडून आमचा मुद्देमालासह आम्हाला आमचा मुद्देमाल परत करण्याचं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तसेच असे शहरात या प्रकारे चेन फिक्सिंगचे प्रकार होणार नाही अशी पोलीस प्रशासनाने कार्य दक्षता घ्यायची व आम्ही पुनश्च एकदा पोलीस प्रशासनाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
हे असे जे किस्से वारंवार घडत आहेत, हे किस्से वारंवार घडू नये म्हणून नागरिकांनी सतर्कता बाळगावी आणि पोलीस प्रशासनाची तात्पर्य दाखव तात्पर्य दाखवली आणि चोराला मुद्देमालासह जे पकडण्यात आले त्यामुळे पोलीस प्रशासनाचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद.